पोलीस भरती करावी या मागणीसाठी अनेक विद्यार्थी जे आहेत ते सातत्यानं महाराष्ट्र शासनाकडे, विशेषतः राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे पाठपुरावा करतायत. सातारा जिल्ह्यातून विद्यार्थी जे आहेत ते मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटण्यासाठी दाखल झालेले आहेत. या विद्यार्थ्यांची नक्की मागणी काय आहे आपण थेट विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये पोलीस भरती जी आहे ती व्हावी ही तुमची मागणी आहे, नक्की अडचणी काय आहेत, देवेंद्र फडणवीसांना काय सांगाल?
साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता. प्रथमतः मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की फडणवीस साहेबांनी चालू विधानसभेमध्ये असं जाहीर केलं होतं की आम्हाला जो वयवाढीचा जो शब्द दिलेला आहे तो वयवाढीचा शब्द पूर्ण करून आमची पोलीस भरतीमध्ये जी काय आम्हाला उतरायचं आहे त्यासाठी संधी देण्यात येणार होती. तसा आम्हाला त्यांनी शब्द दिला होता की येणाऱ्या भरती नाही पण जी होणारी भरती आहे त्या भरतीमध्ये आम्ही भरतीसाठी पात्र आहोत. पण ती भरती अजूनही फडणवीस साहेबांनी ती घोषित केलेली नाही. तरी आमची समस्त महाराष्ट्र पोलीस भरती जे करणारे सर्व जे आम्ही सतरा लाख विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की फडणवीस साहेबांनी ही जी भरती प्रक्रिया, रिक्त पदांची जी भरती प्रक्रिया आहे ही तातडीनं सुरू करावी अशी आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे.
काय विद्यार्थ्यांना अडचणी काय येतात? नक्की वयवाढीचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या अडचणी काय विद्यार्थ्यांना जाणवतात की जेणेकरून या सगळ्या विद्यार्थ्यांची अडचण तुम्ही त्यांना सांगा?
की साधारणतः आम्ही जे पोलीस भरती प्रवर्ग जो प्रॅक्टिस करणारा प्रवर्ग आहे हा आम्ही सामान्य कुटुंबातील प्रवर्ग आहे की जेणेकरून आमची आर्थिक परिस्थिती एवढी बेताची नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर ही जी पोलीस भरती आहे ती पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात यावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. आणि ती आम्हाला अशी अपेक्षा आहे की फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री हेच एकमेव अशी व्यक्ती आहे की ती भरती प्रक्रिया राबवून पूर्ण करू शकतात.
काय विद्यार्थ्यांना अडचणी येतात की लवकरात लवकर पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती राबवली?
पोलीस भरती प- प्रक्रिया लवकरात लवकर घ्यावी हीच एवढी अपेक्षा आहे. कारण आता अ, बऱ्याच म्हणजे पोरं त्यांचे वय वाढ वय वाढून परत त्यांचं म्हणजे एज एज मेरिट बी निघून जाते त्या बाबतीत. त्याच्यामुळे लवकरात लवकर फडणवीस साहेबांनी प- पोलीस प्रक्रिया घ्यावी हीच विनंती, बाकी काय नाही.
आता किती पदं जी आहेत ती राज्यामध्ये रिक्त आहेत की लवकरात लवकर राज्याच्या आर्थिक तिजोरीवर भार येतोय की नक्की कारण काय सांगितली जातात तुम्हाला की पोलीस भरती प्रक्रियेसाठी विलंब लागतो?
जवळजवळ राज्यामध्ये आज बघायला गेलं तर जवळजवळ तेहतीस हजार पदं ही पोलीस भरतीमधील रिक्त आहेत. तरी फडणवीस साहेबांनी असं घोषित केलेलं आहे की आम्ही जवळजवळ दहा हजार पदांची भरती प्रक्रिया सुरू करू, पण जवळजवळ या आत्ताच्या आकडेवारीनुसार पंधरा हजार पदं भरण्यासाठी गृह विभागाची तयारी गृह विभागाने दर्शवलेली आहे. तरी याच्यामध्ये फक्त लवकरात लवकर जर पोलीस भरती प्रक्रिया सुरू केली तर आम्हाला त्या भरतीमध्ये उतरण्यासाठी संधी मिळू शकते आणि आमचं जे वय वाढत चाललेलं आहे त्याच्यामुळे जे आम्हाला मार बसत आहे, याच्यामध्ये आम्हाला जर आम्ही भरतीतनं एकदा बाहेर पडलो तरी आम्हाला बी प्लॅन करता येईल, पण आम्हाला भरतीच न देता आल्यामुळे आम्हाला प्रॅक्टिस सातत्यानं करता येईल.
म्हणजे लवकरात लवकर पोलीस भरती राबवली.
एकच फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की एकतर आम्हाला भरती देऊ द्या, नाही जरी भरती झालो तर आम्ही बी प्लॅन करण्यासाठी तयार आहे आणि जरी झालो तरी आम्हाला तुमच्या आशीर्वादानं ती नोकरी तिथपर्यंत मिळू शकते.
आपण पाहतोय की वेगवेगळ्या अडचणी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना जाणवत आहेत. त्यामुळे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलीस भरती संदर्भात लवकरात लवकर निर्णय जो आहे तो घ्यावा. अनेक विद्यार्थ्यांचं वय जे आहे ते वाढतंय, त्यामुळे अनेक विद्यार्थी या पोलीस भरतीच्या खरं तर अटेम्प्टसाठी मुकू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर देवेंद्र फडणवीसांनी भरती घ्यावी या मागणीसाठी सगळे विद्यार्थी आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीसांना विनंती करताना पाहायला मिळतात.